नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. नाथाभाऊ म्हणजे एकनाथ खडसे. जेव्हा एखादा तगडा बैल वृद्ध होतो, लंगडत चालतो, तेव्हा त्यानं शंकरपटात भाग घ्यायचा नसतो किंवा भसाडा आवाजाच्या तरुणीनं मी आमच्या गावातली लता मंगेशकर आहे अशा थापा मारायच्या नसतात. तुमचं नेमकं तेच झालं आहे. एकनाथ खडसे आणि सुरेशदादा जैन या दोघांमधली तफावत आणि फरक तुम्हाला सांगतो. एकनाथ खडसे यांच्या राजकीय जीवनाला, सत्तेतल्या राजकारणाला उतरती कळा लागली. ती लागल्यानंतर त्यांनी वास्तविक काही काळ स्वस्थ बसणं गरजेचं होतं. दोन पावलं मागे येत, सामंजस्य भूमिका घेत, साऱ्यांशी प्रेमानं आणि गोडगोड बोलण्याची गरज असताना त्यांनी त्यांचा उद्धट उर्मट आणि इतरांना वाटेल त्या पद्धतीनं उभा आडवं घेण्याचा स्वभाव सोडला नाही. त्याचवेळी सुरेशदादा जैन ते तर थेट तुरुंगात गेले होते. त्यांची मोठी बदनामी झाली होती. एकेकाळी त्यांचा राजकीय सुवर्णकाळ, पण त्यानंतर त्यांचा पडता काळ देखील त्यांनी स्वतःच्या उघड्या डोळ्यानं बघितला. पण तुरुंगातून सुटून आल्यानंतर ते स्वतःला आरपार बदलवत गेले. त्यांनी पूर्वीचा तो स्वभाव पूर्णतः सोडून दिला आणि शांत बसले. मी मध्यंतरी जेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये गेलो तेव्हा त्या पारोळ्यापासून तर खिरोद्यापर्यंत किंवा थेट मुक्ताईनगरपर्यंत जळगाव जिल्ह्यात किंवा अख्ख्या खानदेश परिसरात, त्यात धुळे, त्यानंतर नाशिक आणि जळगाव जिल्हा आला, कुठेही त्या खडसेंविषयी पूर्वीची ती सहानुभूती नाही. ते नाही म्हणायला राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवार काँग्रेसचे मोठे नेते, पण त्यात देखील ते केव्हा आम्हाला सोडून जातील याचा भरोसा नाही. किंबहुना त्या पद्धतीची त्यांची वातावरण निर्मिती ही नेमकी शरद पवार गटाच्या लक्षात आल्यामुळे तेथेही त्यांना अजिबात सहानुभूती नाही, प्रेम नाही, त्यांच्या पाठीशी फारसं कोणी नाही.
थोडक्यात काय तर भारतीय जनता पक्ष किंवा कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते जे पुढे जे पूर्वी खडसेंच्या पाठीशी उभे राहायचे ते आता कोणीही फारसे उरले नाहीत. त्यामुळे खडसे यांनी सुरेशदादा पद्धतीनं शांत राहण्याची भूमिका घेत भारतीय जनता पक्षाशी जुळवून घेणं गरजेचं होतं, कारण आपली पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याची इच्छा आहे. त्यांनी त्यांचं हे मत उघड व्यक्त केलं आणि म्हणूनच शरद पवार आणि त्यांच्या गटाचा त्यांच्यावर पार विश्वास उडाला. पण ज्या भारतीय जनता पक्षात पुन्हा यायचं आहे तेथे प्रवेश न मिळाल्यानं ते पुन्हा चिडले आणि भारतीय जनता पक्षाचे खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवून आणणारे जे नेते आहेत म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अर्थातच गिरीश महाजन, त्या दोघांच्या विषयी त्यांनी पुन्हा गरळ ओकायला सुरुवात केली. वास्तविक त्या दोघांचा सॉफ्ट कॉर्नर होता, पण थेट मोदी आणि शहा यांनीच खडसे यांच्या पुनर्प्रवेशाला नकार दिला. कदाचित खडसे यांच्या सुनेनं त्या पद्धतीनं एक मंत्री या नात्यानं मोदी आणि शहा यांना निरोप दिला असावा, त्यातून एकनाथ खडसे यांना प्रवेश मिळाला नसेल. पण नेमकं सत्य अद्याप लक्षात आलेलं नाही. पण हेच ते खडसे वारंवार पुन्हा एकदा त्या जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात किंवा अख्ख्या खानदेश पंचक्रोशीत या गिरीश महाजनांच्या विषयी गरळ ओकायला लागले आणि नेमका त्यांचा या राजकारणातला भगवान दादा झाला. जो भगवान दादा एकेकाळी सुपरस्टार होता, पुढे छोट्याशा भूमिका घेण्यासाठी त्या फिल्म सिटीच्या मैदानावर तासनतास वाट पाहायचा. नेमकी तीच अवस्था आज एकनाथ खडसे यांची आहे. त्यांनी ती स्वतः करवून घेतलेली आहे. आणि भगवान दादा झालेला असताना त्यांनी ज्याच्या शब्दाशब्दामध्ये थापा आहेत, कुठलीही विश्वासार्हता नाही, प्रत्येक व्हिडिओमधून जो सतत थापा मारतो, उगाचच काही गप्पा मारतो, त्या अनिल थत्ते यांना हाताशी धरलं आणि त्यांच्या व्हिडिओचा आधार घेत त्यांनी त्या गिरीश महाजनांची अतिशय वेगळ्या पद्धतीनं बदनामी केली, बदनामी करण्याचा प्रयत्न केला. पण नेमकी वस्तुस्थिती साऱ्यांना माहीत असल्यामुळे खडसे यांचा हा तीर देखील निष्प्रभ ठरला. आता खडसे जे ज्या ठिकाणी होते तेथूनही खूप खाली घसरलेले आहेत आणि त्याचीच चिंता त्यांच्या मुठभर कार्यकर्त्यांना, पाठीराख्यांना सतत सतावते आहे. पुन्हा तेच की एकनाथ खडसे आणि सुरेशदादा जैन या दोघांमध्ये फार मोठा फरक आहे. सुरेशदादा यांनी तुरुंगातून बाहेर आल्यानंतर जी शांततेची भूमिका घेतली त्याचं कौतुक झालं. मित्रांनो, याच सुरेशदादांना आता संपूर्ण जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजन यांच्या खालोखाल सहानुभूती आहे, पाठिंबा आहे. कारण खानदेशचं त्यांच्यावर प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे. चुका होत असतात, पण पूर्वीचे ते सुरेशदादा, दिलदार सुरेशदादा, प्रत्येकासाठी धावून जाणारे दादा, त्यांना खानदेशवासी विसरले नाहीत. पण तरीही सुरेशदादा आता पुन्हा सहज शक्य असूनही राजकारणात यायला तयार नाहीत, उतरायला तयार नाहीत. हा तो नेमका फरक या दोघांमध्ये. आणि एकनाथ खडसे, तुम्हाला त्या गिरीश महाजनांच्या विषयी काही पुरावे सांगायचे असतात, पण जेथे आडात नाही तिथे पोहऱ्यात कुठून येणार? मुळात गिरीश महाजन यांच्या ज्या चुका आहेत किंवा असतात त्या चुकांसहित ते लोकांना सामोरे जातात. त्यामुळे त्यांच्यावर केलेले कुठलेही आरोप सिद्ध होत नाही म्हटल्यापेक्षा त्याकडे स्थानिक जनता किंवा या राज्यातले मतदार त्या बरण्याकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे अनिल थत्तेसारख्या पत्रकाराला हाताशी धरून आडून आडून अडून विनाकारण टीका करायची तुमच्या तोंडाची वाफ जाते. आणि समजा हाच प्रयोग उद्या गिरीश महाजन यांनी तुमच्यावर राबवला तर, त्यांनी समजा तुमच्यावर आरोप केले की खडसे तुमच्या पत्नीनं तुम्हाला किडनी दिलेलीच नाही, डोनेट केलेलीच नाही, ती किडनी ज्या तरुणांना डोनेट केली होती तो त्यातून मृत्युमुखी पडला, या पद्धतीचे जर आरोप किंवा पुरावे त्यांनी मांडले तर तुमची पळताभुई थोडी होईल. पण त्यांना ते करायचं नाही, तुमचं वृद्धत्व त्यांना क्लिष्ट होऊ द्यायचं नाही. कारण त्यांच्याच भारतीय जनता पक्षाची केंद्रातली मंत्री, त्यांची भारतीय जनता पक्षातली जिल्ह्यातली एक सहकारी रक्षा खडसे तुमची स्नुषा आहे आणि तिला वेदना होतील, यातना होतील, किंवा तिला कुठेतरी मान खाली घालावी लागेल म्हणून महाजन त्या पद्धतीची भूमिका घेतात. ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. पण ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतात याचा अर्थ ते तुमच्याकडे असलेल्या तद्दन खोट्या पुराव्यांना घाबरतात असं नाही, तर त्यांची ती सभ्यता आहे, ती संस्कृती आहे. तुम्ही त्याला हसण्यावरी नेऊ नका आणि उगाचच काहीतरी बळत बसू नका. त्यातून तुमची आणखी आणखी किंमत कमी होत जाते. हे नक्की घडणार आहे, कारण त्यातून तुमचं खूप मोठं राजकीय नुकसान होते आहे, होणार आहे. एकनाथ खडसे यांना भारतीय जनता पक्षात स्थान नाही किंवा ते राष्ट्रवादीत गेल्यानंतर देखील विशेषतः जेथून खानदेश सुरू होतं तेथून तर अख्ख्या विदर्भामध्ये तरीही त्यांना संघ आणि भारतीय जनता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी सिंपती होती, सहानुभूती होती. खडसे यांचं राजकीयदृष्ट्या असं अधःपतन व्हावं किंवा भारतीय जनता पक्षातून त्यांना जाण्याची वेळ यावी, सत्तेपासून ते दूर जावेत असं त्यातल्या कोणालाही वाटत नव्हतं. पण हळूहळू जेव्हा एकनाथ खडसे यांनी विशेषतः लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जी ताठर आणि भारतीय जनता पक्ष महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली, गरळ उकली, चुकीची भाषणं ठोकली, तेव्हापासून मात्र खानदेशातले संघाचे स्वयंसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आणि विदर्भातले देखील सारेच्या सारे त्यांच्यापासून कोसो दूर झाले. ही वस्तुस्थिती आहे. अन्यथा एकनाथ खडसे यांना मानणारा फार मोठा वर्ग नक्की होता. पण घडलं काय, एकनाथ खडसे हे असेच वाह्यात बोलणारे, त्यातून खानदेशचे सारेच त्यांच्यापासून दूर झाले, ते बिनभरवशाचे हे नेमकं महाआघाडीला देखील वाटलं आणि त्यातूनच त्या गिरीश महाजन यांना विधानसभेला पराभूत करायला निघालेले ते त्यांच्या कन्येचं डिपॉझिट देखील त्या मतदारसंघात वाचवू शकले नाही. आणि इकडे त्या जामनेरातून गिरीश महाधन महाजन पूर्वीपेक्षा प्रचंड मताधिक्यानं निवडून आले.
आज गिरीश महाजन हे खानदेशातले टॉपचे नेते म्हणून ओळखल्या जातात आणि त्याचवेळी तुम्हाला तुमच्या गावातली ग्रामपंचायत देखील निवडून आणताना शक्य होत नाही, तोंडाला फेस येतो. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की तरुण मुलगा गेल्यानंतर त्याच्या मागे, त्याच्या पाठीमागे तुमच्या सुनेनं ज्या पद्धतीनं राजकीय तोरण बांधलं, तिनं ज्या पद्धतीनं दोन मुलांना पोटाशी धरत राजकीय दिशा ठरवली आणि त्या खासदार झाल्या, निवडून आल्या, मंत्री झाल्या, त्या सुनेला पाठिंबा देण्याऐवजी किंवा किमान तिच्यासाठी आपल्या पुढी पुढल्या पिढीच्या राजकीय भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी शांत बसण्यापेक्षा तुम्ही उलट त्याच सुनेला किंवा तुमच्या पुढल्या पिढीला, सुनेच्या पुढल्या पिढीला त्रास होईल या पद्धतीनं जी भूमिका घेत आहात, जे पाण्यामध्ये विष कालवण्याचा चुकीचा प्रयत्न करत आहात, त्याला लोकांचा उबग आलाय, लोक कंटाळले आहेत. विशेष म्हणजे तुमच्याविषयीची सहानुभूती पूर्णतः ओसरलेली आहे आणि तुमची विरोधी भूमिका त्यातून रक्षा खडसे आणि गिरीश महाजन पद्धतीचे भारतीय जनता पक्षाचे नेते अधिक मोठे होत आहेत. कदाचित तुमचा तो डाव जर असेल तर मला त्याचं कौतुक आहे की तुमच्या बोलण्यानं जर या दोघांचा राजकीय फायदा होत असेल आणि तुमच्या जे नेमकं मनात असेल तर नक्कीच ते भूषणावं आहे, पण मला नाही वाटत की असं काही तुमच्या मनात असेल. कृपया शांत बसा. मी पुन्हा तेच सांगतो, तुमचा भगवान दादा झाला आहे, आणखी आणखी खाली घसरत जाऊ नका. आयुष्याचे हे अखेरचे सुवर्ण दिवस तुम्ही शांततेत घालवणं गरजेचं आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.